फुले शाहू आंबेडकरी विचारांची परंपरा लाभलेल्या महाराष्ट्रात संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावर धर्मांध शक्तींनी केलेला हल्ला हा पूर्वनियोजित कराचा भाग असून याच प्रवृत्तींनी यापूर्वी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा खून देखील घडवून आणलाय. छत्रपती शिवरायांच्या कार्यातून प्रेरित होऊन महाराष्ट्र धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा हल्लेखोर हा सराईत गुन्हेगार असूनही त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तसेच शिवरायांबद्दल बदनामीकारक वक्तव्य करण्याच्या घटना देखील घडल्या आहेत. तरी आम्ही सदर घटनेचा तीव्र निषेध करीत असून कठोर कारवाईची मागणी करीत आहोत.
आज या दोन मागणींसह हे निवेदन द्यायला आलेलो आहोत. त्यातली पहिली जी मागणी आहे ही माननीय प्रवीण गायकवाड संभाजी ब्रिगेड यांच्यावरचा झालेला जो खुनी हल्ला आहे ते वरकरणी दिसताना आपल्याला शाईफेक प्रकरण दाखवलं जात असलं, पोलिसी प्रशासनाकडनं त्यावरती फक्त त्याच स्वरूपाची कारवाई करण्यात आलेली आहे, परंतु प्रत्यक्षात शाईऐवजी वंगण म्हणजे ऑइलचा वापर झालेला आहे. तिथे जर एखाद्याने काडी ओढली असती तर त्यांचा जळून मृत्यू झाला असता. त्यामुळे हा त्यांच्यावरचा खुनी हल्ला आहे आणि ही हल्ल्यांची परंपरा मागच्या काही वर्षापासून सतत सुरू झालेली आहे. म्हणजे अगदी दाभोळकरांपासून कॉम्रेड गोविंद पानसरेंपर्यंत किंवा तिकडे कर्नाटकात देखील त्यांचे देखील कर्नाटकात कलबुर्गींचे, गौरी लंकेश यांचे जे खून पडले, या सगळ्यांचा बोलविता धनी सुद्धा महाराष्ट्राशी संबंधितच आहे. आणि या सगळ्यांना, या परंपरेला, या घाणेरड्या विचारसरणीच्या परंपरेला राजाश्रय देण्याचं काम देखील आपल्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांकडनं होत आहे की काय, गृहमंत्र्यांकडनं होत आहे की काय, अशी शंका घ्यायला जागा आहे. कारण माजी राज्यपाल कोश्यारींपासून तर अगदी आतापर्यंतचा राहुल सोलापूरकर या नटापर्यंत या सगळ्यांनी विशेषतः शिवराय आणि सगळ्या महामानवांच्या बद्दल अवमाननाकारक असेच उद्गार काढलेले असताना त्यांच्यावर कोणावरही ठोस स्वरूपाची कार्यवाही झालेली नाही. इतकेच नव्हे तर आता इतिहासकार इंद्रजित सावंत यांना देखील जीवे मारण्याची धमकी दिलेली असताना त्या हल्लेखोरावर देखील ठोस कारवाई झालेली नाही. एकंदरीतच पुरोगामी परंपरेतनं किंवा ज्या लोकांना शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र धर्माचे आणि एकंदरीतच शिव शाहू फुले आंबेडकरी या विचारांनी हा महाराष्ट्र धर्म उभा राहिलेला आहे आणि हे मांडून जे जनमानसाला जोडू पाहतात अशा सगळ्या पुरोगामी विचारवंतांवरती, कार्यकर्त्यांवरती हल्ला हा सतत आपल्या राज्यामध्ये घडत आहे आणि त्यात मात्र राजसत्तेकडून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कठोर कार्यवाही किंवा अगदी ठोस अशी कार्यवाही होत नाहीये. आताचाही हा जो काही काट्या नावाचा काही तरुण आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमीतला तरुण आहे. त्याच्यावरती त्याच्या सख्या चुलत भावाच्या खुनाचाही आरोप आहे, त्यासाठी तो कैदेतही होता. त्यानंतर विमानतळावरती शस्त्र बाळगल्याचा गुन्हा देखील त्याच्यावर नुकताच दाखल आहे आणि असं असताना त्याने हा गुन्हा पुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे आता जसं म्हणण्यात आलं, भीमा कोरेगाव प्रकरणातल्या एल्गार परिषदेमध्ये आपल्या विचारवंतांना जसं गुंतवण्यात आलं, त्याच पद्धतीने यापुढे देखील त्यांचं हे षडयंत्र चालू राहणार आहे. त्यातला मात्र त्यांचे जे काही लोक होती, मग त्याच्यात मिलिंद एकबोटे असेल किंवा हा मनोहर भिडे असेल, या दोघांना मात्र वाचवण्यात आलेला आहे. आणि हा जनसुरक्षा कायदा त्याचीच पुन्हा पुढची पायाभरणी, पुढची आवृत्ती आहे. त्यामुळे आपण या कायद्याला विरोध करतोय आणि माननीय राज्यपालांना असं निवेदन करतोय की त्यांनी पुनर्विचारासाठी हे विधेयक पुन्हा एकदा विधानसभेकडे पाठवावं, अन्यथा येत्या काळात आपली लढाई बिकट होत असली तरी आपला लढा चालूच राहणार आहे. आम्ही सामाजिक हक्क समिती आणि सर्व समविचारी संघटनांच्या वतीने यावरती विचार न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.